काही लोक नाराज सुद्धा आहेत, कारण त्यांनी खूप वेळा कमेंट्स केल्या होत्या आणि या विषयावर मी व्हिडिओ बनवला नव्हता. बाहेर राहणाऱ्या लोकांना असं वाटतं ना की इथल्या शाळेमध्ये काय काय असेल, तर मी सोप्या भाषेत ही गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण सगळ्यांचे एक्सपिरियन्स वेगवेगळे असतील तर मी ते सांगू शकत नाही. मी माझा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे तुम्ही विचारल्यामुळं. मुलं लहान आहेत, एवढं टेन्शन घेण्याची काही गरज नाहीये. तुम्हा सर्वांना माहिती आहे US मध्ये माझा किती मोठा फ्रेंड सर्कल होता. थोडक्यात आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर खूप साऱ्या लोकांच्या आग्रहाखातर मी बनवत आहे. ऍक्च्युली या विषयावर ऑलरेडी एक व्हिडिओ मी बनवला होता, पण या 2 महिन्यात इतके सारे मला इन्स्टावर DM आलेले आहेत, ईमेल आलेले आहेत आणि त्यामुळं पुन्हा एकदा हा व्हिडिओ मी बनवत आहे. बरेच क्वेश्चन मला आले होते की पूनम मुलांच्या शाळेबद्दल ह्या या गोष्टी आम्हाला समजावून सांग म्हणून. आणि इन्स्टावर ना बऱ्याच लोकांनी रिक्वेस्टही केली होती की आम्ही कॉल करून तुझ्याशी बोलू शकतो का. आठवड्यातून एकदा एका व्यक्तीबरोबर मी बोलत असते आणि अगदी 10-15 मिनिटात ते बोलणं होत नाही. त्यांचे एवढे प्रश्न असतात ना की जवळपास तासभर लागतोय. बऱ्याच लोकांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि काही लोकांशी झालेलं नाही, त्याबद्दल सॉरी. कालचंच म्हणाल तर मी रात्री 1 वाजता झोपलेले आहे आणि I hope त्यांचे जे काही प्रश्न होते त्यांचे प्रॉपर मी उत्तर दिलेली आहेत आणि त्यांना त्यातून बऱ्याच गोष्टी समजल्याही असतील. आमच्या मुलांच्या शाळेचं ॲडमिशन म्हणाल तर आम्ही US मध्ये होतो ना तेव्हाच घेतलं होतं. काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या आम्ही ऑनलाईन कंप्लीट केल्या होत्या, त्यामुळे सगळं सोपं झालं होतं. त्याचबरोबर शाळेतले जे कॉर्डिनेटर आहेत ना त्यांचा नंबरही आम्हाला मिळाला होता. आम्हाला जे काही क्वेश्चन होते ते आम्ही त्यांना विचारायचो आणि त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही फॉर्म वगैरे भरला होता आणि डॉक्युमेंट पाठवले होते. तर अशा पद्धतीनं मुलांचं ॲडमिशन झालं होतं. पण काही शाळेमध्ये काय असतं की तुम्ही फिजिकली अवेलेबल राहावं लागतं ॲडमिशनच्या वेळेला. मुलांची एक एक्झाम घेतली जाते आणि मग त्यांना ॲडमिशन दिलं जातं. आमच्या बाबतीत असंच होतं, आम्ही रिक्वेस्ट केली होती की आम्ही जेव्हा इथं येऊ तेव्हा मुलांना शाळेत घेऊन येऊ आणि तुम्ही त्यांची जी काही एक्झाम आहे ते घेऊ शकता म्हणून, आणि त्यांनी ती मान्य केली होती. म्हणून म्हटलं की आमच्यासाठी थोडंफार सोपं झालं. विचारला जातो की तुझी मुलं कोणत्या बोर्डला आहेत म्हणून. तर माझ्या मुलांना इथं शाळेत घालायचं ठरवलं ना तेव्हा आम्हालाही असा प्रश्न होता की अरे कोणत्या बोर्डला मुलांना घालायचं. आम्ही यूट्यूबचे भरपूर व्हिडिओ पाहिले होते, आमच्या फ्रेंड्सनाही विचारलं होतं आणि सगळा प्रॉपर विचार करून सगळ्यांशी बोलणं झाल्यानंतर आम्हीच असं डिसाईड केलं की मुलांना ना CBSE बोर्डला घालावं म्हणून. तेव्हा अमेरिकेतून भारतात यायचा निर्णय घेतला होता ना तो आम्ही स्वतःहून विचार करून घेतला होता. त्यामुळं असं आम्हाला वेळेचं बंधन नव्हतं की याच महिन्यात जायचं आहे किंवा विजाचा वगैरे सुद्धा प्रॉब्लेम नसल्यामुळं आम्हाला असं काही टाइम लिमिट नव्हतं. त्यामुळे जेव्हा आम्ही प्लॅन केला ना तेव्हा प्रॉपर केला होता की मुलांना जेव्हा आम्ही इथं घेऊन येऊ पहिल्या दिवसापासून मुलांनी शाळेत जावं अशी आमची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आम्ही प्लॅन केला होता. शाळेच्या बाबतीत शाळा सुद्धा खूप छान आहेत, पूर्वीसारखं राहिलं नाही. आपल्या वेळेला होतं छडी लागे छमछम विद्या आई घमघम, तर आता असा प्रकार नाही आहे. मुलांना रागवत नाहीत, मारत नाहीत, त्यामुळं त्याचंही टेन्शन नाही आहे. आणि दुसरा कॉमन प्रश्न असा होता सगळ्यांचाच की मुलांना इथं आल्यानंतर सगळ्या गोष्टी जड गेल्या नाहीत का शाळेच्या बाबतीत, कारण वेगळे विषय असतात आणि तिकडची पद्धत वेगळी होती, इथली पद्धत शिकवण्याची किंवा शिकण्याची सगळीच वेगळी आहे, तर तू कसं काय केलंस म्हणून. खरं सांगू का, सुरुवातीचे 3 ते 6 महिने टफच होते मुलांसाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा. इतर सब्जेक्ट सगळे ना इंग्लिशमध्येच असतात, त्यामुळे मुलांना फारसा काही त्रास होत नाही. मराठी आणि हिंदीच्या बाबतीत थोडाफार प्रॉब्लेम येतो. मराठी आणि हिंदीच्या बाबतीत आम्ही मुलांचा कसा अभ्यास घेतला किंवा ते आता कसं सगळ्या गोष्टी हँडल करतात त्याच्यावर प्रॉपर मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलाच. ती समजायला थोडाफार वेळ जातो, पण जेव्हा या समजतात ना त्यांना ते अवघड जात नाही. पूर्वाचं मी उदाहरण सांगते. ओंकार छोटा आहे, तो अजून शिकतोय आणि त्याच्याकडे भरपूर वेळ आहे 10वीला जाईपर्यंत. पण पूर्वा आता नेक्स्ट इयर 10thला जाणार आहे म्हणून तिचं उदाहरण मी देते. उरलेल्या सगळ्या विषयांमध्ये आणखी भीती असते मॅथची, गणिताची. येस, जेव्हा आम्ही इथं आलो होतो ना तेव्हा पूर्वाचं असं होतं की मम्मा गणित खूपच अवघड आहे आणि मला काहीच जमत नाही. घाबरू नकोस, मार्क्स वगैरे किंवा याचं टेन्शन तू घेऊ नकोस. आत्ता या क्षणी तुम्ही म्हणाल तर पूर्वाचा आवडता सब्जेक्ट मॅथ आहे. सगळ्यात जास्त मार्क तिला मॅथला पडलेले आहेत. मी किती खुश आहे तुम्ही म्हणजे विचारच करू शकत नाही. सुरुवातीला जी मुलगी म्हणते की मला खूपच अवघड चाललंय आणि आता तीच मुलगी म्हणते की माझा आवडता विषय तो आहे जो अवघड होता तिच्यासाठी. मुलं शाळेत शिकतात ही आणि इथं ट्युशनला सुद्धा मुलांना मी घातलेलं आहे, त्यामुळे त्यांचा चांगला सराव होतो आणि काही प्रॉब्लेम असेल तर ते आम्हाला विचारतात सुद्धा. मी सांगू का, मला त्यातलं काही येत नाही, पण मी प्रॉपर त्यांना वेळ देते, त्यांच्यावर बसत असते, त्यांचे प्रॉब्लेम ऐकून घेत असते आणि त्यांना ते इझी जातं. सो तो एक मॉरल सपोर्ट असतो. मी शिकवत वगैरे काही नाही, कारण मला ते मॅथ्सचं बुक उघडल्यानंतर भरपूर गोष्टी खरंच सांगू का समजत नाहीत. ओंकारचं थोडंफार कळतं, त्याला मी सांगू शकते, पण पूर्वाचं थोडंसं टफच आहे, पण ती करतीये. हिंदी आणि मराठीच्या बाबतीत म्हणाल तर पूर्वाला मराठी येत असल्यामुळं फारसं टफ गेलं नाही, पण हिंदीचा तिला काही गंधही नव्हता, म्हणजे काहीच हिंदी येत नव्हतं. पण या शाळेमध्ये असं होतं की अरे बाहेरनं जेव्हा मुलं येतात ना त्यांना बिगनर क्लासमध्ये घालतात, म्हणजे रेग्युलर क्लासमध्ये त्यांनी बसायचं, पण आठवड्यातून एकदा ना बिगनर क्लास असतो आणि त्या पद्धतीनंच त्यांची एक्झाम घेतली गेली. त्यामुळे ते वर्ष पूर्वासाठी टफ नव्हतं. आता पूर्वा 9वीला आहे. 9वीच्या बाबतीत म्हणाल तर मराठी, हिंदी, संस्कृत, फ्रेंच आणि जर्मन ह्या 5 लँग्वेज आहेत आणि या 5 लँग्वेजपैकी तुम्ही एक लँग्वेज ठेवू शकता. सो येस, पूर्वानं मराठी ठेवलेली आहे, कारण फ्रेंच आणि जर्मनच्या बाबतीत सुद्धा तिला सुरुवातीपासून सगळं करावं लागलं असतं आणि उरलेल्या 4 लँग्वेजचा काही प्रश्नच येत नाही, त्यामुळे आणखीन सोपं झालं.
तसं पुस्तकी मराठी वेगळं असतं आणि आपण जेव्हा बोलतो ते वेगळं असतं, कारण अभंग असतात, कविता असतात आणि त्याचं क्वेश्चन आन्सर म्हटल्यानंतर थोडं अवघडच जातं मुलांना. पण मी तिला मराठी क्लासला घातलेला आहे, त्यामुळे तिथंही सराव होतो, शाळेतही होतो आणि शनिवार रविवारी थोडाफार ती अभ्यास करते. सो मराठीचा आमचा प्रश्न सुटलेला आहे आणि इतर लँग्वेजचा सुद्धा. आता ओंकारच्या बाबतीत म्हणाल तर आम्ही त्याला फ्रेंच किंवा जर्मन एखादी लँग्वेज घेऊ शकतो, कारण 6th ग्रेडपासून नवीन लँग्वेज सुरू होती, त्यामुळं ओंकारचं असं काही टेन्शन आम्हाला सध्या नाही आहे. पूर्वाची 10th असल्यामुळं आम्हाला होतं की प्रॉपर तिचा एक बेस व्यवस्थित बसल्यानंतर 10th तिला इझी जाईल म्हणून. सो असं सब्जेक्टच्या बाबतीत आहे. अजून सुद्धा खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यावर आपण बोलायला लागलो तर म्हणजे हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यांच्या आवडीचं सुद्धा एक लँग्वेज मास मीडिया म्हणून आहे, ते सुद्धा ते घेऊ शकतात. मुलांच्या शाळेमध्ये या सगळ्या गोष्टी तर आहेतच आणि अभ्यासाबरोबर इतर ॲक्टिव्हिटी सुद्धा केल्या जातात. तर खूप छान छान ॲक्टिव्हिटी असतात, म्हणजे आर्ट क्राफ्ट असेल, आजकाल काही मुलांना लेगो वगैरे आवडतं ते होतं, आणि विदाऊट फायर cooking क्लास म्हणा, डान्स म्हणा, म्युझिक क्लास म्हणा, स्पोर्ट्स म्हणा, ह्या सुद्धा गोष्टी साईडला सुरूच असतात. ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. त्यामुळे मला असं वाटलं की बाहेर राहणाऱ्या लोकांना असं वाटतं ना की इथल्या शाळेमध्ये काय काय असेल, तर खूप छान छान गोष्टी आहेत आणि मुलांना एज्युकेशन बरोबरच ह्या गोष्टी सुद्धा शिकायला मिळत असतात. सगळ्यात जास्त महत्त्वाचा एक प्रश्न मला नेहमी विचारला जातो आणि त्यामुळं काही लोक नाराज सुद्धा आहेत, कारण त्यांनी खूप वेळा कमेंट्स केल्या होत्या आणि या विषयावर मी व्हिडिओ बनवला नव्हता. अमेरिकेतलं एज्युकेशन सिस्टम छान वाटते की भारतातलं वाटतंय, तर दोन वेगवेगळे हे मुद्दे आहेत. आपण ती गोष्ट कशी घेतोय ही महत्त्वाची. मी तिकडची ही गोष्ट तुम्हाला सांगते, तिथली आणि इथलीही सांगते आणि त्यानुसार आपण ठरवू शकतो. मला जो अनुभव आलाय आणि मला जे वाटते ते मी तुमच्यासमोर मांडते. माझी मुलं अमेरिकेतल्या शाळेमध्ये सुद्धा होती आणि इथं गेली 2 वर्ष झाले इथल्या सुद्धा शाळेमध्ये आहे. त्याचं एक पटकन उदाहरण देते. पूर्वाचे जे काही चांगले फ्रेंड्स आहेत ना, अजून टचमध्ये आहेत, त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि नेहमी त्याच्यावर त्यांचं बोलणं वगैरे होत असतं. पूर्वाची आणखीन एक छान मैत्रीण आहे, एकदम बेस्ट फ्रेंड, आणि रोज न चुकता 5-10 मिनिटं पूर्वाचा ना ब्रेकफास्ट करताना तिला कॉल असतो शाळेला जायच्या आधी. त्यामुळे तीही तिकडं 9th ग्रेडला आहे आणि पूर्वा इथं 9th ग्रेडला आहे. सो अधूनमधून मी पूर्वाला विचारत असते, तिला विचार की तुझं शाळेचं कसं चाललंय, अवघड आहे का? आणि पूर्वाच्या फ्रेंड्स बरोबर ही जेव्हा पूर्वा बोलते तेव्हा असं जाणवलं की तिथंही 9th grade 10th grade म्हणजे middle school high school easy नाही आहे, ते आपल्याला करावंच लागतं. तुम्हा सर्वांना माहिती आहे US मध्ये माझा किती मोठा फ्रेंड सर्कल होता आणि प्रत्येक वयोगटातील माझ्या फ्रेंड होत्या. मैत्रिणी वेगवेगळ्या वयोगटातील असल्यामुळं आणि त्यांची मुलं वेगवेगळ्या ग्रेडला असल्यामुळं थोडक्यात आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते, मला जमेल तसं सांगते. तर अमेरिकेतली एज्युकेशन सिस्टम येस प्रॅक्टिकलवर भर असतो, खूप इझी असते, मुलांना जास्त प्रेशर नसतं.
ही गोष्ट खरी आहे. तरीसुद्धा माझ्या मैत्रिणींबरोबर या गोष्टींबद्दल डिस्कशन होतं तेव्हा त्यांचं असंच म्हणणं होतं की पूनम, 6-7 ग्रेडपर्यंत ना सगळं स्मूथली असतं, फारसं प्रेशर आणि टेन्शन नसतं, आपल्यालाही द्यावं लागत नाही. पण मिडल स्कूलला आणि हायस्कूलला जेव्हा जातात ना, जेव्हा कॉलेजची तयारी वगैरे त्यांना करायची असते ना, तेव्हा खूप टफ असतं, त्यांनाही भरपूर अभ्यास करावा लागतो, त्यांना बिलकुल वेळ नसतो. अगदी मी माझ्या मुलींना म्हटलं ना विकेंडला बस ग माझ्याबरोबर एखादा मूवी बघ, तेव्हा तिच्याकडे तेवढा सुद्धा वेळ नसतो. इतकी त्यांचं म्हणजे प्रोजेक्ट वगैरे असतात आणि इतकी तयारी सुरू असते आणि मिडल स्कूल आणि त्यानंतर हायस्कूलला ते अभ्यास वाढतच जातो. ते अभ्यासाचं प्रेशर, टेन्शन हे सगळ्या गोष्टी तिथंही आहेत. माझी एक मैत्रीण म्हणाली, अगं मी माझ्या मुलाला म्हटलं की खाली ये जेवायला म्हणून, तर त्याचं असं होतं की नाही नाही माझ्याकडे बिलकुल वेळ नाही, प्लीज मम्मा तू मला जेवण वर आणून दे रूममध्ये म्हणून. सो असं आहे तिथं सुद्धा. पण जेव्हा माझ्या फ्रेंड बरोबर मी बोलते तेव्हा मला ही गोष्ट जाणवली अगदी जवळून. आणि थोडक्यात आणि इझी कसं सांगू की फर्स्ट ग्रेड टू 6-7 ग्रेडपर्यंत अगदी स्मूथली आणि प्रॅक्टिकलवर भर असतो. मिडल स्कूलला गेल्यानंतर त्यांचं प्रेशर हाय होतं आणि हायस्कूलला गेल्यानंतर आणखीन हाय होतं, कारण त्यांना कॉलेजला जायचं असतं. माझी खूप क्लोज एक मैत्रीण आहे, तिची मुलगी हायस्कूलला आहे आणि तिनं तिच्या मुलीला क्लास लावलेला आहे ट्युशन. आणि तिचं असं म्हणणं होतं की मुलीला जर चांगले मार्क्स पडले तर तिला स्कॉलरशिप मिळेल, तिला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. त्यामुळं तिथल्याही मुलांची अशी धडपड असते की भरपूर व्यवस्थित चांगला अभ्यास करत असतात. कधी कधी त्यांना जेवायला सुद्धा वेळ नसतो, की त्यांना असं असतं की आता बसलोय ना, ह्या सगळ्या गोष्टी पसारा करून ठेवल्यात ना, त्या कंप्लीट कराव्यात आणि प्रोजेक्ट जे काही त्यांचं सबमिशन आहे स्कूलमध्ये ते द्यावं म्हणून. तर मला ही गोष्ट जाणवली आणि पूर्वालाही ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कारण तिच्या मैत्रिणी अजून टचमध्ये आहेत तिच्या. त्यामुळे मला माझ्या लेकीनं आत्तापर्यंत इथं आल्यापासून कधीही मला म्हणाली नाही की मम्मा तिकडं खूप इझी सगळ्या गोष्टी होत्या आणि मला इथं सगळ्या टफ जातात. पहिले 3 ते 6 महिने टफ गेलेले आहेत, त्याचं रिझन म्हणजे समजण्यासाठी त्यांना वेळ लागला इथल्या सगळ्या गोष्टी, आणि आता त्या सगळ्या गोष्टी त्यांना समजलेल्या आहेत. तिथं आणि इथल्या ना दोन वेगवेगळ्या सिस्टम असल्या तरी त्या त्या त्यांच्या त्यांच्या ठिकाणी बरोबरच आहेत. कारण काही लोकांचं होतं की तिथं इझी आहे, इथं अवघड आहे. तर ह्या गोष्टी इझी आणि अवघड असं म्हणण्यापेक्षा आपण ती गोष्ट कशी घेतोय ती महत्त्वाची आहे. तर माझ्या तिथं फ्रेंड्स असल्यामुळं मला ही गोष्ट समजायला इझी झाली आणि त्यांच्याबरोबर नेहमी बोलणं होत असतं ना, तर दोन्हीकडं तेवढंच प्रेशर आहे. मी जेव्हा इथं नवीन आले ना आणि मला खूप सारे असे प्रश्न यायचे ना, तेव्हा मला एका पॉईंटला असंही वाटलं होतं की अरे अमेरिकेत माझ्या मैत्रिणी आहेत आणि त्या टीचर आहेत, टीचिंगचा जॉब करतायत, तर त्यांच्याकडून एक छानसा व्हिडिओ बनवावा या सगळ्या गोष्टींवर. आणि पुन्हा असं वाटलं की आपली मुलं इथे शाळेला जातात ना, 2 वर्ष होऊ देत, आपल्याला सुद्धा इथली आयडिया येईल आणि ही गोष्ट आपल्याला सुद्धा समजेल. मी खरं सांगू का, कुठल्याही गोष्टीचं प्रेशर घेऊ नये आणि कुठं काय आहे हेही विचार न करता आपल्या समोर ज्या गोष्टी आहेत ना त्या कशा स्मूथली होतील आणि त्या कशा आपण प्रॉपर व्यवस्थित पद्धतीनं पार पाडू एवढं पाहिलं ना मला वाटत नाही की टफ जाईल. जेव्हा आपण द्विधा मनस्थितीमध्ये असतो ना, ही पण गोष्ट आणि ही पण गोष्ट, तिथं छान आहे इथं नाही, तेव्हा मात्र गोंधळ उडायला लागतो, आणखीन गोष्टी क्रिटिकल होतात. सोप्या सोप्या गोष्टी असतात आणि त्यातून मार्गही मिळत असतो, मार्गही काढता येत असतो. पण जेव्हा आपली द्विधा मनस्थिती असते ना, इकडची ही गोष्ट इथली ही गोष्ट, ती जास्त क्रिटिकल होते आणि मग त्याचा रिझल्ट म्हणजे अवघडच असतो. त्यामुळे स्मूथली सगळ्या गोष्टी कराव्या विचारपूर्वक, जसं आहे ना तसं स्मूथली. मुलांना शाळेच्या पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की अभ्यासाचं काही टेन्शन घेऊ नका, पहिला तुम्ही क्लासरूम बघा कसा आहे, तिथं बसा, शिक्षक कसे आहेत, ते कसे शिकवतात, पुस्तकं कशी आहेत, कसा अभ्यास करायचा असतो, इथं शिकवण्याची जी काही सिस्टम आहे ती शिकून घ्या म्हणून. आणि मुलांना 2-3 महिने त्रास झाला, पण त्यानंतर त्यांना सगळ्या गोष्टी अगदी इझिली कळायला लागल्या. आम्ही ॲडमिशन मुलांचं कसं घेतलं होतं, इथं कोणकोणते त्यांना सब्जेक्ट आहेत, हिंदी मराठीचं आम्ही कसं करतोय, मुलांना इथं आल्यानंतर काही गोष्टी टफ झाल्या असल्या तरी एक वर्षभरात त्यांनी चांगल्या कॅच केल्या आणि आत्ता ते व्यवस्थित पद्धतीनं शाळेला जातात आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करतात इतर मुलांप्रमाणेच. आणि काही किंवा टेन्शनमध्ये असे कॉल येत असतात की अरे आमच्या एरियामध्ये असे 2-3 शाळा आहेत आणि आम्हाला तिथंच ॲडमिशन घ्यायचं होतं पण मिळत नाही आहे, फुल आहे. काही शाळेमध्ये असं आहे की तुम्ही इथंच या आणि मग ॲडमिशन आम्ही देऊ शकतो म्हणून. त्यामुळं ते थोडेसे टेन्शनमध्ये येतात. खरं सांगू का, टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. मुलं लहान आहेत आणि इथं आल्यानंतर सुद्धा आपण ॲडमिशन घेऊ शकतो. एकदम रिलॅक्स राहा, कारण पेशन्स हवे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आणि मुलं लहान आहेत, एवढं टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. तुम्ही ज्या 2-3 शाळा निवडल्या असतील ना त्यामध्ये ॲडमिशन मिळालं तर ठीक आहे, नसेल तर आणखीन 1-2 शाळा निवडा जवळच्या तुमच्या घरापासून आणि तिथे ॲडमिशन मिळते काय बघा अमेरिकेतूनच. आणि ज्या शाळेत तुम्हाला ॲडमिशन मिळेल तिथं तोपर्यंत घ्या वर्षभरासाठी आणि इथं आल्यानंतर तुम्ही ना शाळा चेंज करू शकता पुढच्या वर्षी. त्यामुळं तिथूनच एखादी चांगली शाळा मिळायला पाहिजे, ॲडमिशन मिळायला पाहिजे. त्या टेन्शनमध्ये ही सगळी जर्नी मग खूपच अवघड होऊन जाईल, कारण तिथून सगळं सोडून इथं यायचं म्हटल्यानंतर ते एक टेन्शन असतंच सगळ्या गोष्टी सेटल होईपर्यंत आणि मुलांच्या सुद्धा शाळेचं. त्यामुळे सावकाशाने निवांत पेशन्स ठेवून सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता येतात. सेम टॉपिकवर मला व्हिडिओ करावा लागला. असो, ज्यांनी मागचा व्हिडिओ बघितला असेल त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, स्किप करू शकता एखादा व्हिडिओ, काही हरकत नाहीये. पण ज्यांना खूप गरज होती आणि खूप या व्हिडिओच्या आतुरतेनं वाट पाहत होते त्यांच्यासाठी पटकन आणि छोटासा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे.